यावर्षी खूपच व्यवस्था आहे.
खूप आनंद वाटला.
संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात धर्मपुरी इथं फूट मसाजची चरण सेवा शुभारंभ ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर उभारण्यात आलेल्या चरणसेवा केंद्रातील वारकरी बांधव यांच्याशी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी संवाद साधला.
तसं मोकळ्या होत्या.
हा, आणखी?
आणखीन काय, हे ब- चालून आलं ना तर थकवा सगळा हे होऊन जातो. हा, सेवा चांगल्या आहे.
काय ब- सेवा कशा वाटल्या?
ह्या शासनाच्या इतक्या सेवा आहे की राहायला बी सोय आहे आणि पुन्हा ह्या म- याचं बी हे करायचं बी आहे. मस्त आहे. अशा सोयी कधीच नाही झाल्या.
स्वयंचलित फूट मसाजमुळे चालून चालून थकलेल्या पायांना आराम मिळत असल्यानं या सेवेवर वारकरी जाम खुश आहेत.
निवाऱ्याची खूप गरज होती. निवारा सगळं व्यवस्थित मिळाले. पहिली वेळेस पाहतो अशी इतकी सु- सुविधा वारकऱ्याची कधीच झाली नाही. खूप आनंद वाटला.
जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी सर्वाधिक फूट मसाजवर वारकरी यांच्यासाठी वेळेत उपलब्ध करून दिले आहेत. धर्मपुरी, कारोंडे बंगला, शिंगणापूर फाटा तसंच सर्व मुख्यमंत्री सहाय्यता निवारा कक्षात हे फूट मसाजर बसवण्यात आलेत. या सर्व केंद्रांचा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर यांनी भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. सीईओ कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या टीमनं लक्ष घालून कमी कालावधीत मोहीम पद्धतीनं चरण सेवेसाठी फूट मसाजर उपलब्ध करून दिलेत. प्रशिक्षणासह दीडशेपेक्षा अधिक कर्मचारी या चरण सेवेसाठी तैनात करण्यात आलेत. आळंदी ते धर्मपुरी एकशे चाळीस किलोमीटरचा पायी प्रवास करून थकलेले पाय मशीनद्वारे दाबून घेण्यासाठी रांगा लागल्या आहेत. महिलांसाठी स्वतंत्र कक्ष करण्यात आलेला आहे. वृद्ध भाविकांची चरणसेवेसाठी झुंबड उडाली आहे. विशेष म्हणजे महिला भाविकांची संख्या अधिक आहे. बंदोबस्तासाठी आलेले पोलीस कर्मचारी आणि अधिकारी देखील या चरणसेवेचा लाभ घेत आहेत. या चरणसेवेसाठी कक्षाधिकारी अविनाश गोडसे आणि कक्षाधिकारी झेड ए शेख यांनी विशेष प्रयत्न केले आहेत.
व्यवस्था केली शासनानं, Maharashtra शासनानं ह्या ह्या वर्षी खूपच व्यवस्था आहे आणि जागोजागी पेंडाल दिलेले आणि त्या पेंडालमध्ये राहण्याची सोय आहे. आणि नंतर आपल्याला ज- जिथं मुक्काम असला तिथं जास्त लोक असे वारकरी आहे ना, डोके सेंटरवाले, त्यांच्यासाठी खूप व्यवस्था झाली. आणि ज्याच्या रावट्या आहे त्यांचे तर आहेच आहे.
Mobile charging, त्याच्या गोळ्या औषधाचं लय मोठा प्रश्न होतो आणि शुद्ध पाण्याचा प्रश्न.
mobile charging, हा हो.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.